नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1200 ते 3700, सरासरी 2500. अकोला 2000 ते 4000, सरासरी 3500. छत्रपती संभाजीनगर 1300 ते 3400, सरासरी 2350. चंद्रपूर गंजवड 2750 ते 4750, सरासरी 3500. मुंबई 3000 ते 3600, सरासरी 3300. सातारा 2000 ते 3200, सरासरी 2600. बारामती 1000 ते 3700, सरासरी 2600. अमरावती 2500 ते 3500, सरासरी 3000. सांगली 1500 ते 3800, सरासरी 2650. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.